तर मित्रांनो विहिरीचं पाणी मी काढणार आहे, चला.
हिंडा हो का
तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत बरं का मित्रांनो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपली मेंढरं वावरात सोडली आणि मेंढरं वावरात सोडल्याच्या नंतर इथं जवळ वावराच्या कडेला बांधावर विहीर आहे, तर त्या विहिरीच्या तळात पाणी त्या पायऱ्याने उतरून काढायचं. तर पाणी इतकं निर्मळ आहे मित्रांनो की तुमच्या फिल्टरच्या पाण्याला सुद्धा फिका पाडेल, इतकं पाणी स्वच्छ आहे. तर चला मग या विहिरीचं पाणी काढूया आणि वाड्यावर जाऊन संध्याकाळी सुंदर अशी रेसिपी बनवायची आपल्याला मित्रांनो, मटन रेसिपी.
तर बोला करोस तर
तर आता बाबा कर्जतला गेलेत, तर आता बाबा काय आणतात ह्याच्यावर अवलंबून आहे आपली रेसिपी बनवणं. तर पाहूया, चला.
माग आलीस ना पळ.
बाटली आणा म्हणत होती.
पुन्हा का गई पर या गोया
या का माग सर?
पाणी वर आलं की खरंच.
हा मग
आका चल
जरा मांडा
गेलं हाना चल चल
चल मी घेतोय हांडा, चल पुढं ही किटली घेऊन
आका चल.
चला का
काय बाई विहिरीतलं पाणी काढते ते.
त्यांना हांडा घेतो मी, चल.
चल चल चल.
तर दिवस पूर्णपणे मावळला आणि बाबा सुद्धा आलेत बरं का. तर सुंदर अशी आपली मेंढरं चरून फुगून अगदी टम झाली, त्याने उभी राहिली. त्यानंतर जेवणाचं नियोजन चाललंय, चहा पाणी पिऊन सर्व व्यवस्थित झालं. तर चला आपण लगेचच आता वळूया रेसिपी, बोकडाच्या रेसिपी. कर्जतवरनं आलेत आणि येताना त्यांनी बोकडाचं मटण आणलंय बरं का. तर अर्धा किलो बोकडाचं मटण आणलंय, अशा प्रकारे साईडला ठेवलंय. त्याचं कारण विषय अनुसायाला काही खायचं नाही बोकडाचं मटण, त्यामुळं हे साईडला ठेवलंय. तर अनुसाया म्हणजे बोकडाच्या मटणाला स्पर्श सुद्धा करीत नाही बरं का. तर भाकरी करते आणि आई कालवण बनवणार आहे. तर पाहूया आपण कसं कसं कालवण करते. त्या अधिकवर अनुसायाने काय काय केले ते पाहूया.
भात झालाय, भाकरी करते. भाकरी बी झाली तर एवढीच भाकर करायची.
किती झाले ते भाकरी?
पाच भाकरी केले ते भात केलाय बुगलं भर तरी ह्यातल्या राहणार आहेत भाकरी.
हा
मग अशी टाकायची होती जरवाळीच भाकरी, पीठ नव्हतं काय नव्हतं त्यामुळं दळण टाकलं होतं, ते काय दळून मिळलं नव्हतं. आता येताना घेऊन आले तर हे भाकरी टाक.
ओके, तर अशा प्रकारे अनुसायाने भाकरी मित्रांनो पूर्ण चार पाच टाकलेत आहे. इकडं भात सुद्धा तयार झालाय. आणि चला आता आपण रेसिपी तयार कशी करायची म्हणजे बोकडाचं मटण कसं बनवते आई ते पाहूया. तर साईडला चूल पेटावली आणि बघुल्याला बोर्ड घेऊन ठेवलंय बरं का बघुलं चुलीवर. तर आता चुलीवर बघुलं ठेवलंय त्यासाठी कांदा चिरून टाकलाय बघुल्यात आणि तेल सोडलंय त्याच्यात.
ताटली मोठी दे मला. का दुसरी बी दे. मोठी दे.
तर हळद मीठ मित्रांनो इकडं काढून ठेवलं आणि भंडाऱ्यातला खोबरा बरं का. तर इकडं आता आपलं मटण सोडायचं चाललंय नियोजन. तोपर्यंत कांद्याचं इकडं साहित्य अगदी सुंदर असं तळायचं चाललंय बरं का.
आणला वर झाली.
आणि दिदू अक्काने इकडं पाटाने वरुटा आणलाय बरं का.
त्यातलं काय हे दे बाई काढून. आमच्या ते मटणाला काय येतं का वाटतं.
आता जे मोठं मोठं बाव आहे ते बारीक जरा करून घ्यायचं म्हणजे कसं व्यवस्थित या अशा प्रकारे या ताटलीत बरं का. आणि हा पाटा वरोटा, पाट्या वरोट्या वाटलेलं वाटण अगदी कालवणाला कसं चव देतं बरं का, एकदम टेस्ट बाज होतं. तर इकडं बारीक बा बाव करून घेणार आहे आणि आता यात सोडणार. म्हणजे आळणी पाण्याची प्रोसेस उरकली की मग वाटून गाठून
किती फुले आणू ग?
सोडायचं त्यात.
दोन बाजूला ते.
तीन आणू का?
दिदू अक्का मदत करायला आता चालली लसूण आणाय दिदी.
हा नाही बाबा.
अशा प्रकारे इकडं बारीक करायचं आणि बारीक करून झालं की डायरेक्ट बघुल्यात टाकायचं बरं का. आता बघुल्यात टाकून झालं की असं एकदम कांद्यात तेलात असं तळून घ्यायचं एकदम व्यवस्थित बरं का. तोपर्यंत इकडं दिदूबाईचं चाललंय लसूण बारीक करायचं, म्हणजे लसूण कुडी सोलून घ्यायची बरं का, त्याच्या वरची ती पत्री काढायची. आणि सुंदर अशी मदत करते दिदू आका आपल्या आईला बरं का.
काय
ताटली सारा ही सारा ते काय मी तर
तर हळद मीठ ह्याच्यात टाकली, कारण आळणी पाण्यासाठी हळद मीठ तेल ह्याच्यात अगोदर परतावं लागतं बरं का या अशा प्रकारे. आता ह्याच्यातच अनुसया तिकडून वाटण टाकणार आहे, त्या ताटलीत वाटण घेणार आहे.
हम्म हम्म.
धन कार्याळ तीळ हे घेतले, त्यानंतर खोबरा लसूण आणि कांदा. तर अशा प्रकारे मित्रांनो जाळाने अगदी सैतान लावलंय बरं का, तेलात मिठात हळदीत हे आपलं बोकडाचं मटण शिजतं या. तोपर्यंत आता ह्या ताटलीत पाणी ठेवलंय आणि वर ठेवायचं, म्हणजे गरम झालं की एवढं पाणी सोडून घ्यायचं. आणि त्यानंतर इकडं आता वाटणाची प्रोसेस मित्रांनो चालू करायची. तर त्यासाठी बघा इथं भाजलेला कांदा, खोबरा, लसूण आणि अं, काय धन कार्याळ तीळ हे वाटण्यासाठी घेतलंय. तर पहिल्यांदा काय घेतलंय आणि भाजलेला कांदा ते एकदम व्यवस्थित असा टेचायचा आणि बारीक करून घ्यायचा. म्हणजे कालवणाला कसं भाजलेल्या कांद्याची टेस्ट जबरदस्त हा. तर या अशा प्रकारे अगोदर टेचून कांदा घ्यावा लागतो बारीक करून, म्हणजे घसरा द्यायला एकदम सोपं आणि सरळ होतं बरं का.
हे बाबा
त्यानंतर त्याच्यात लगेच ह्यो आपला हळदीतला खोबरा बरं का. तर हे खोबरा असा बारीक करून घेतला का नाही म्हणजे कांदा आणि खोबरा मिक्स घसर मारायला बरं पडतं.
आयो की खबर पडला
तर बाबा गेलो होतो मित्रांनो कर्जतला, तर बघूया बाबाचा कसा विषय, बाबा काय म्हणते ते या.
हे मित्रांनो काय झालं या शो जीवन लय बेकार आहे. तर मी मेंढरा असतो आणि माझ्या टाचा दुखता बरं का. या टाचा काय दुखता, दिवसभर बकऱ्याकडे असलो की संध्याकाळी म्हणजे चार पाच वाजल्या पुढं लय टाचा दुखता आणि लय त्रास होतो. मग मी का तरी आपली थोडीशी नाईन्टी एखादी घेतो बाबा. तर बघा काठीशिवाय तर सकाळचं मला काय उठताच येत नाही.
हम्म.
पण तुम्ही म्हणता का उठा येत नाही, तू का सगळं हे? तर कसं आहे, लेकरा बाळासाठी का काम करतोयस तू, का असं काम करतोय ते लेकरा बाळासाठी बाबा हे करावंच लागतंय, दुनिया इथे करावं लागते.
का बाबा काम करतो या? हा हा
दुसरं काय मार्ग नाही जगायला त्याच्यामुळं.
बरोबर आहे. बरं संग तर काय कोणी नेत नाही,
आणि संग तर काय कोणी नेत नाही बरं, जीव जायना म्हणून हातपाय खोडायचे ना थोडा परतावण्यासाठी काहीतरी करावं लागतंय.
जीव जायना म्हणा हातपाय खोडा. बरोबर आहे.
लेक बाळ हे असं इथं योग लोक ते ते असा दोन्ही फिरतोय, त्याच्यामुळं त्याला दोन मुलं आहेत, त्याच्यामुळं मी आज आहे तर त्याच्यामुळं मला हे करावं लागतंय बाबा.
त्याचा बी परपंच तुम्हाला करावा लागतोय,
त्याचा बी परपंच करावा लागतोय मनसाठी. तर मला सकाळचं उठा येत नाही तर मी काठी टिकून उठतो, दिवसभर बकऱ्याकडं फिरतो.
जातो
पण चार पाच वाजायच्या पुढं माझं हातपाय टाचा माझी चालतच नाही.
चालत नाही.
ता संध्याकाळी थोडीशी वाज पिलं तर माझ्या जीवाला थोडासा आराम, माझ्या जीवाला थोडासा आराम भेटतो. म्हणून मी थोडीशी
घेतो.
मी कवा तरी दोन दिवसा चार दिवसांनी पितो कुठं असं.
बर बर बाबा, काहीच अडचण नाही, पियला तरी काय पण आपल्या मापात आहे ना, काही अडचण नाही. फक्त लय म्हणजे एखाद दिवशी लय होती ती लय प्यायचं नाही, एवढंच माझं म्हणणं आहे. काहीच अडचण नाही, बिनधास्त पेत जा बरं का बाबा.
हो.
माणूस.
तर अशा प्रकारे मित्रांनो बाबाचं म्हणणे आपण ऐकलं. तर आता इकडे चला जरा थोडंसं आपल्या भाजीकडे वळूया. तर आई काय काय वाटून घेतलं का?
घेतलं की कार्या, धन, हावरी, लसूण, खोबरा, कांदा.
हम्म बर तर अशा प्रकारे मित्रांनो सगळं वाटण वाटून झालं या. आणि हे आपल्या डब्याच्या टोपणामध्ये वाटण वाटलेलं ठेवलंय. आणि इकडे जे आहे तर हे पाट्याचं एकदम व्यवस्थित असं म्हणजे जे वाटण वाटलेलं राहिलेलं आहे ते पुसून घ्यायचं आणि या पाण्यात का काढायचं बरं का. म्हणजे हे पाणी वाटणाचं ह्याच्यात ओतून घ्यायचं बरं का.
नाही काय ग
तर अशा प्रकारे ही आपली कालवणाची प्रोसेस पूर्ण हळूहळू होतीच. तर पाहूया पुढं कसं कसं येते. काय चुलीचा जाळ फुगला आणि मटण शिजलंय का पाहिलं. तर मटण शिजलंय का पाहून हे आपलं जे वाटण वाटलं होतं त्याच्यात पाणी ओतून एकदम व्यवस्थित मिक्स करून मित्रांनो आपण हे कालवणात सोडणार आहे बरं का.
बाया दिदा काय कर
त्याचं कारण विषय असा आहे की पाणी ओतून एकदम व्यवस्थित खलवून सोडल्यानंतर मसाल्याच्या ढिकळ्या होत नाहीत, म्हणून हे असं सोडायचंय.
बघ शिव नको.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपलं हा ओके नाही काय अडचण आहे, बाजार लय तिखट नाही ना व्हायचं.
बस का
तर आपल्या ह्या हा मग तेच ना अशा प्रकारे मसाला सोडलाय.
लय तिखट बी नको देऊ. बाई तुला पण बसव जेम.
आणि आता उकळी फुटली का एक दोन, तर उकळी फुटल्याच्या म्हणजे अगोदर उकळी फुटली होती थोडीशी, मावारलं का नाही की मसाला टाकायचा. म्हणजे एक दोन चार उकळ्या फुटल्या की ते मसाल्याचं यसराट लागत नाही बरं का. आणि महत्वाचं म्हणजे जर आपलं समजा दुसरं कालवण असेल चिकनचं किंवा कोंबडीचं ह्याचं, तर मसाला अगोदर तळून घेतल्यावर म्हणजे टेस्ट लागतं.
नको, मला नाही आवडत.
आणि बोकडाच्या कालवणाला म्हणजे तळून नाही घेतलं मग
तिखट झालं का मी मामाला दी.
ताटली येतो
मसाला तरी चालतं बरं का. पण आता उशीर झाल्यामुळं आईनी तळून नाही घेतलं, असंच म्हणजे हे केलंय. तर आता हळूहळू मवर फुटायला लागला ह्याला. हो का, अशा प्रकारे मवर ते आणि एकदम आता थोड्या टायमात चांगली उकळी फुटली की जेवाय बसायचं.
कांदा आणखीतला एक असला
तोपर्यंत आता इकडं आई कांदा लिंबू चिरून, आई लिंबू आहे का ग? लिंबू नाही बरं. तर कांदा आता चिरणार आहे. तर इकडं सुंदर अशा उकळ्या फुटतात आहे मित्रांनो. सुरुवात झाली उकळ्या फुटायला आणि लगेच इकडं आई कांदा
हम्म, मी जाते.
जबाय
चिरते बरं का.
कुठं नाही बाया.
पळत जाऊन काय शेतात
नगा इतके लांब कुठं आणते कांदा आणायचा,
येऊ की तवा आंब्याखाली.
मावशी
राहून दे नको आता. एवढाच आहे कांदा असेल ना दुसरा बघ की बाई, बरं असेल ते.
हम्म.
तर अशा प्रकारे कांदा चिरायचा. आणि इकडं जर पाहिलं तर अगदी सैतान चाललंय बरं का, सैतान.
बा तुझं कप प- बस या अगं ते मी आणू का जाऊ का
सुंदर असं कालवण आपलं तयार झालंय. आणि इकडे बाबा जागा केला पाहिजे नाही का.
जा का.
तर अशा प्रकारे वाढलंय आईने बाजरीची भाकर, बोकडाचं मटण आणि कांदा.
बाय.
तर अशा प्रकारे मित्रांनो जेवण आपलं सुंदर असं तयार झाले. आता बाबा बी इकडे जेवाय बसल्यात. ओके.
फुटा उडायला.
मित्रांनो, मस्त जेवण आता बोकडाचं मोठं बिटन आणले आणि मस्त जेवण अं, कालवण केले म्हातारीने आमच्या मंडळीने. तर ये जेवायला. आता हे बघा कांदा, मटण, भाकरी. आता जेवाय बसतोय. रानची वस्ती आमची, बकरे का मेंढपाळ आमचा. तर जेवाय आता बसतोय. जेवाया मित्रांनो.
हा, कसं काय टेस्ट झाली सांगा बरं एक घास खाऊन.
आणि हे बघा कांदा एकदम टेस्ट मटण झालंय मस्त टेस्ट.
मस्त झाले ना? ओके, मग काय अडचण नाही. बरं, बसू का मी आता?
मित्रांनो, जेवाय बसलो आता, जेवाया.
चालेल, थांबायचं इथं?
थांबा.
दिदाला वाटते कधी? चालते, ओके.